तुम्हाला एखाद्या विषयामध्ये केटी लागली असेल किंवा 2-3 विषय तुम्ही फेल झालेला असाल. आता ज्या व्यक्तीला अभ्यास करायचा असतो, ज्या विद्यार्थ्याला अभ्यास करायचा असतो तो कसाही कुठल्याही परिस्थितीत अभ्यास करतो, त्याला सांगण्याची गरज पडत नाही. तरी पण एक सिस्टमॅटिक अभ्यास कसा करायचा आणि कमीत कमी वेळात जास्तीत जास्त आपल्याला आउटपुट कसं करता येईल हे मी तुम्हाला 1-2 मिनिटात सांगणार आहे. सर्वात आधी काय करायचं, जो विषय तुम्ही फेल झालेला असाल त्या विषयाच्या मागच्या 3 वर्षाच्या क्वेश्चन पेपर काढायच्या. सरळ सरळ गणित असतं ते, कारण तुम्हाला एक्झॅक्टली जर का क्वेश्चन पेपर पॅटर्न माहिती असेल की 2 मार्कांचे प्रश्न किती येतात, 3 मार्कांचे प्रश्न किती येतात, 5 मार्कांचे प्रश्न किती येतात, हे जर तुम्हाला एक्झॅक्टली माहिती असेल ना तर तुमचा जो आवाका असतो अभ्यास करण्याचा तो कमी होतो आणि सिस्टमॅटिक पणा येतो त्याला. आणि जे चॅप्टर तुम्ही करणार आहात त्याच्यामध्ये 2 मार्कांचे प्रश्न किती असू शकतात, 3 मार्कांचे किती असतात, 5 मार्कांचे किती असू शकतात, याचा एक तुम्हाला गेस करता येतो. आणि मागच्या 3 क्वेश्चन पेपर तुम्ही काढल्यात ना तर त्या 3 क्वेश्चन पेपरपैकी जो पुढच्या सेमिस्टरला पेपर येणार आहे ना त्या 3 क्वेश्चन पेपरपैकी 70% क्वेश्चन्स हे ॲज it is असणार आहेत. माझा अनुभव तुम्हाला सांगतो. म्हणून आपल्याला कमीत कमी क्वेश्चन पेपर माहिती पाहिजे. दुसरी गोष्ट, जो सिलेबस आहे तो सिलेबस माहिती पाहिजे. आता सिलेबसमधलं पहिलं चॅप्टर घ्यायचं, पहिल्या चॅप्टरमध्ये कुठले कुठले पॉईंट्स आहेत ते तुम्ही बघायचे आहेत आणि प्रत्येक पॉईंटची आपली स्वतःची नोट तयार करायची. नोट्स तयार करण्याशिवाय तुम्हाला गत्यंतर नाही, लक्षात घ्या. त्याला कारण आहे, एकदा तुमच्याकडे सिस्टमॅटिक नोट्स तयार झाल्या ना, बस तेवढंच वाचायचं तुम्हाला. कारण तुम्हाला ऑनलाईन यूट्यूबवर काही व्हिडिओज मिळतील, तुम्हाला फेसबुकवर व्हिडिओ मिळतील, कोणाला सीनेच्या नोट्स मिळतील किंवा एखादं पुस्तक तुम्हाला मिळेल किंवा टेकमॅक मिळेल किंवा निराली पब्लिकेशन मिळेल. आणि एक न धड भाराभर चिंध्या जर का तुम्ही करत बसाल आणि वाचत बसाल तर मग तुमचं कन्फ्युजन होणार. परंतु तुम्ही जर का स्वतःच्या सिस्टमॅटिक नोट्स केला तर त्याचा फायदा कसा होणार आहे माहिती आहे का, की जे स्वतः तुम्ही तयार केलेलं आहे ना त्याचे तुम्हाला जास्त वेळ परत परत अभ्यास करण्याची गरज नाही. एकदा तो पॉईंट वाचला की तुम्हाला कळतं की तुम्ही ह्याच्यामध्ये काय तयार करून ठेवलेलं आहे. ती तुमचीच हँडरायटिंग आहे आणि हँडरायटिंगमध्ये तुमचं इम्प्रूव्हमेंट होणार आहे. तुम्ही पॉईंट्स व्यवस्थित काढणार आहात, स्वतःचे काढणार आहात, 2-3 पुस्तकं वाचून काढा, तुम्ही मागच्या जुन्या नोट्स काढा किंवा एखाद्या यूट्यूबरचा व्हिडिओ बघून काढा किंवा ChatGPTला विचारा. तुमच्याकडे सर्व पर्याय आहेत, परंतु स्वतःच्या नोट्स स्वतः तयार करा क्वेश्चन पेपर पॅटर्ननुसार. आता समजा 6 चॅप्टर्स आहेत, 6चे 6 आपल्याला करण्याची गरज नाही, आपल्याला काय फक्त पास करायचं आहे किंवा 60% काढायचे आहे. तर मग 6पैकी 4च चॅप्टर असे व्यवस्थित करायचे, चांगले व्यवस्थित नोट्स तयार करायचे की त्यातला कोणताही प्रश्न येवो, 2 मार्कांचा, 3 मार्कांचा, 5 मार्कांचा, तो तुम्हाला आलाच पाहिजे. आणि कॉम्प्रिहेन्सिव्ह नोट्स तयार करायचा, शॉर्टकट नाही मारायचा. जेव्हा तुम्ही स्वतःची नोट्स स्वतः तयार करत असाल तेव्हा खूप कॉम्प्रिहेन्सिव्ह नोट्स काढायच्या, शॉर्टकट नाही मारायचा. आता शॉर्टकट कुठे मारायचा मग, जेव्हा कॉम्प्रिहेन्सिव्ह नोट्स पूर्ण तयार झाल्या ना मग साईडला मार्जिनमध्ये त्याचे पॉईंट्स तयार करायचे. पॉईंट्स तयार केल्यानंतर तुमच्या लक्षात येतं की हे जे पॉईंट्स आहेत ॲज it is जर का मी व्यवस्थित परीक्षेमध्ये लिहिले पॉईंट वाईज तर आन्सर शीट चेक करत असताना तुमचे पॉईंट्स बघितले जातील. पॉईंट्स बरोबर आहे तर तुम्ही थेरीमध्ये काय लिहिलं आहे ह्याच्याकडे जास्त कोणी लक्ष देत नाही, कारण तुमचे जर पॉईंट्स बरोबर आहेत आन्सरचे तर ऑब्व्हियसली तुम्ही ते उत्तर बरोबर लिहिलेलं असेल. तुम्ही त्यात गाणी वगैरे का किंवा स्टोरीज वगैरे लिहिणार नाहीत याची खात्री आम्हाला असते. सो पॉईंट्स काढणं खूप गरजेचं आहे. आणि या प्रोसेसमध्ये जेव्हा तुम्ही 3-4 रिसोर्सेस बघून वाचून स्वतःच्या नोट्स तयार करतात, बाय डिफॉल्ट तुमचा अभ्यास इतका छान होतो, तुम्हाला घोकंपट्टी करण्याची गरज पडत नाही. आणि तुम्हीच तयार केलेली नोट्स एकदा किंवा दोनदा तुम्ही वाचली ना तर तुमच्या डोक्यामध्ये ते घट्ट असते आणि मग कोणतीही पेपर येऊ द्या, कितीही कठीण येऊ द्या, तुमच्याजवळ उत्तरं असतात. परंतु आपल्याला काय माहिती आहे का, काही काही वेळेस वाईट सवयी पडलेल्या असतात. आपण पूर्ण सेमिस्टरभर काहीच करत नाही, नुसता टाईमपास करत असतो, मोबाईलमध्ये गेम खेळत बसतो आणि मग ऐन वेळेवर आपण शेवटच्या 10 दिवसामध्ये 5 दिवसामध्ये अभ्यास करण्याचा प्रयत्न करतो, जे जमत नाही, कारण कॉन्सेप्टच क्लिअर नाही आहेत. आणि कॉन्सेप्ट क्लिअर होणार कशा? जर का आपण लेक्चर रेग्युलर अटेंड केलेलं असेल, रेग्युलर आपल्या स्वतःच्या नोट्स तयार केला असेल तर तुमचा कॉन्सेप्ट तयार असणार आणि त्या कॉन्सेप्टवर आधारित कुठलीही थेरी असो, कुठलीही थेरी असली तरी तुम्ही त्याबद्दल ते समजू शकता, व्यवस्थित करू शकता, मांडू शकता. सो रेग्युलरली, कन्सिस्टंटली दररोज अभ्यास करा. 2 तास स्वतःसाठी काढून ठेवा, स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्या, 7 तास झोप घ्या, मोबाईलचा उपयोग फक्त आणि फक्त अभ्यासासाठी करा. डेफिनेटली तुमचे 3 विषय राहिलेले असतील, 4 विषय राहिले असतील, 1 विषय राहिला असेल, तो निघेल. आणि तुम्ही जर का घाबरून आत्ताच म्हटलं की नाही मला जमणार नाही, तर तुमच्याच्याने होणार नाही. कमीत कमी स्वतःवर विश्वास असू द्या, नक्कीच तुम्ही पास व्हाल.